तर नमस्कार मंडळी, कोकणची मजा मस्ती या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण आलो आहे ते तुळसुंदे गावामध्ये मासे पकडण्यासाठी. तर तुम्ही आता बघितलंच असेल आम्ही कोण कोण मासे पकडण्यासाठी आलेलो आहे. तर समोर तुम्ही बोटी बघू शकता किती लागल्यात त्या. आणि आता आपल्या शंभू मामान कांडाई सोडायला सुरुवात केली आहे. तर ही तुळसुंद्यातील एक खाडी आहे, इथे मासा खूप चढतो. तर बघू शकता आम्हाला गोंता भरून मासे भेटलेले आहेत. आणि आता आपण घरी चाललो आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर मंडळी बघू शकता आता आपण आलेलो आहे तुळसुंदे गावामध्ये. तर बघू शकता मासे पण बघू शकता कशा प्रकारे उड्या मारतात त्या साईडला. तर आज मासे खूप भेटणार आहेत, तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा.
परवा नेलेले प्रकटनला जाताना 8 नेले होते, 2 आहेत तिथे.
आम्ही 6 जण आलोय. मोठ्या मोठ्या बोटी बघा केवढ्या लागल्यात.
मजा म्हणून घेऊन जायचे दोघं, एक हाय फंटर वाढणारा.
तर मामा उतरतोय पाण्यात.
दादाला सांगतो ते रत्नागिरी सिगरेटी लागतात तर काय करू? नानाकडे उधारी लय झाले सिगरेटी.
सही बॉल आहे इथे.
पुढे 20.
पाय.
बर.
सावकाश रे,
मासे भोगत्या.
मावसाळा आहे म्हण तिला, कसू यायला माशांनी.
जशी अरे करपूल आहे ती आता.
इथनं धावत जात गाडी
पाणी जास्त, पाय टेकलेले नाही परवडतील काय, खडपं तरी नाही लागणार.
सगळीकडे जात का इथंच आहे? अरे हे बघ, हे बघ इथं, ही बघ.
खडपं आहेत, ही अशी दगडे आहेत, ते कापतात हे बघा, असे आहेत, अशी खडपं आहेत तिथे पण. ते त्याच्यानं पाय कापतो. मामाचा पाय कापत असताना हळूहळू, आणि साई बघत असताना, रमेश
मा बाळू.
रमेश
दगडावर बसून बघत असताना
असताना हाय गाईस.
मी आलेलो इथे. तिथे मामाचे पाय कापतायत.
मासे
तो काय करू
गण्या आणि मामाची चेष्टा करतोय.
मामाचे हाल होता ना, मामाचे हाल होता ना आता.
नाही कॅनल नाही.
अरे कसा
पाणी टाकतोय ना कसं तर म्हणून म्हणतोय, म्हणून मी घाबरलो बाजूला.
नंतर समजेल आपल्याला. मामा कांदा टाकत तिथपर्यंत गेलाय.
इकडे नाही मी सांगितलं त्यांना की जा, म्हटलं आम्ही मजा म्हणून आलेले आहे, पार्टी करायला चालले, तारभात खायला.
चांगलं आहे.
नाही रोज नाही येणार.
काही चार भेटतील त्यांना तर घेऊन जाणार, आज खाणार.
इकडचा व्ह्यू बघू शकता.
आम्हाला विकाय ना
आता मासे लाग पडायला चालू झालाय. इकडे शंभू इथपर्यंत गेला एवढ्या लांब कांदा टाकत टाकत.
डोंगराच्या वाड्यात म्हणून शाळा सुटली वाजली 5
4 10 झाले, 5 वाजले. आज सुट्टी आहे की मग काय.
4 का झाले फक्त?
4 दान
नाही 3 वाजता निघालो, एवढाच वेळ झाला.
इथून जे कांदा चालू झालाय
मी तिथे तिथलं मासे चांगलं नाही
अर्धा तासात आलो.
इथून ते एवढं
पण तिथे पाणी चांगलं थंड थांबलं होतं माहिती आहे.
एवढं ते इथपर्यंत. हा बघ एवढा कांदा मोठा आहे,
हा कडेला कालवण आहे
बरोबर तू बोला.
एवढे का
मधी नाही.
हा मध्ये काय नाही
इथे. हा इथे मार, पुढे मार, आता मार पुढे. पण दोन दगडी मारूया.
तिकडे नको.
अजून वर, अजून वर दगडी टाकायची. इथे दगडी मारलेले मासे घाबरून खाली पळतात आणि खाली आपण लावलाय कांदा, त्या कांदा जाऊन अडकणार. भरमसाठ मासे. तुम्हाला दगडी मारून भूक लागली आम्हाला. हे बघा, ते बघ दिसतंय तुम्हाला.
कॅन भरले कसे भरतील गांठ कॅन भरतात, भूत
हे बघा पांढरा,
कॅन कसे भरायचे?
जाम लागलेले आहेत.
नाही भर.
हे बघा पांढरा शेपूट.
पाणी भरायला लागले वाटतं.
आमचा जीव इथे अडकलाय. ते कुठे आहे? आम्ही लक्ष ठेव त्यांच्यावर. हा
काय माहिती
गुंजी झाली.
तरी हा भाग ना ज्ञानोबा फाटलेला आहे.
ती बघ एक नाही दाखव वर.
ताई पिशवी बघ एखादी,
अजून एक भेटला आहे.
त्याच्या घरात बघ जर असली तर एखादी.
बाकी म्हणायची पिशवी द्यावं. हे गाणे चवीला चांगले हा
हा गुंत्यातला काय कस सगळा
ते तशी मागून घे. मी आता
तू मला चापून मागशील.
मी परत जेवणार.
आम्ही दिसतंय काय आपला?
चपाती कुठल्या बँजेच्या ऑर्डरला मागून घेतली होती? ते गाणे कुठे ते आपण चपाती मागून घेतली, जेवण उशिरा झालं होतं.
कोळेकरांनी कोळेकरांकडे यायचं चपात्याच होत्या गेल्या वर्षी मनीषच्या हळदीला
बघा इथे आता एक मोठा मासा आहे, त्यांच्यावर नजर आहे आमची. मागापासून पण तो गण्या आत्ता आलाय. हा बघा
कृपाय जवळ.
मासे, गण्या मासे फडफडत आहेत तुझ्या इथे. <laughs> दाखव वरती करून दाखव. हा बघा कर वर, वर काढ जरासा.
ओके, एक वाईट मासा आहे, देखना मासा आहे.
हा बघा रमेश,
ते जाऊ दे नको, भंडारवाडीत आहे.
व्हिडिओ झाला गेला की खचलास तू. डायरेक्ट मान पकडली, डायरेक्ट मान पकडला आणि जायला नको म्हणून.
भेटला मोठा.
आधी मार त्याला, मग मेला पळाला ते.
मारला तर काढलं झालं.
दाखव आणि इथे आण. रम्या मासा घेऊन आहे हळू. रम्या मासा घेऊन वर आलाय.
अबघ रम्यान आणला.
रम्या आणला ना शेवटी, रम्या उतरला.
ढोकरा आहेत ना चांगले. ठीक आहे पिशवी आजीकडनं मागवून आले.
हा यो का मी याला आहे पण तो फडफडतोय.
दाखव ते
वाळूची आहे, चालेल ना?
उलटी कर ना.
हा उलटी उलटी करा
मासा बघा.
दे, उलटी करतो.
कांडा साफ केला तर किती भेटलेत बघ.
आणि दादाची गंडा टाकलेली आहे.
आता आता मात्र सोन्याची कांडा आत मी पाण्यात जाता नाही.
तो गेला सोन्याचा माझा.
सोन्या मासा घे.
सोन्याचा मासा बघ केवढा आहे तो. आता मात्र रमेशची
माशाला पण
पण इथं एक आहे सगळं तलवार ही नवीन आहे एकदम.
जुनी जाणती तलवार रम्याने पाण्यात सोडलेली आहे.
दादा नेला नाही का वजन होता म्हणून.
जुनी जाणती.
हे पण शुभम मासा बघ. हा बघ.
नाही टाक नाही.
शुभम चप्पल काढ रे.
हा मासा कुठला? सरकेल पाय सरकेल. हा मासा कुठला?
शुभम काय भेटलाय का रे?
घेतला ते अडकवली टाक.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
बाण गाठीन घाट मार बारक्या माशाला एकदा.
आहे काय छोटा आहे काय? मेलेला आहे काय छोटा?
हाय काप आहे.
जिवंत
तेज हो रहा है.
दगडावरच सोडतो.
दोन मिळाले
शुभम काय हाय काय रे मासा बिसा?
आणि वाचला म्हणजे.
वाटत तर नाही लागला दाखवतो तो पण.
अरे वा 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 वा,
इकडे गण्याच्या माशाला माशाला
खायला लागला मोठा लागला मोठा.
अहो मला पण लागला.
तुला लागलाय बघू.
अरे बाबा
इच्छा गावात इकडे इकडे इकडे
लागलेला असताना आमच्याकडे गरीला पण
घरीला पण आम्हाला मासा भेटलाय.
आपल्या माशात लागला ताऊस.
वाव. आता कोण बोलतंय आमच्या पुढे दाखवा.
भेटला एक खेकडा आणि एक ताव.
मग अजून काय हवंय?
तो मगाशी टाकला टाकला अडकला.
हा बघा गणेश मासे घेऊन येतोय हळूहळू.
आणि आमचा असा लागलेला
आणि ह्यांचा आमचा मासा कुठे?
त्या बरोबर काढा शंभू.
हा आमचा मासा बघा, हा आता शुभमनी पकडलेला आहे.
कसला लागलाय सोडतो त्याच्या खूप काढतो.
तू एवढा घुसमटतो तर असं उगीच
नाही तो नाही, त्याला काहीतरी वाईट टाकलं.
हा उकड.
आमचा सगळ्यात मोठा कांडा आलेला आहे, सोन्याचा तलवार. खेकडा कुठे गेला? हा बघा खेकडा बघा केवढा आहे तो.
मी मोडतो का? मी मोडतो. हाय मोठा आहे.
हा खेकडा बघ. हे बघ
मी ढेंगा मोडलाय का दोन्ही?
मोडतो थांब, इथेच मोड, इथेच मोड दे, मोडतो त्याचं.
मोडतोय.
आलो.
खेकडा मोडताना शुभम नाही, शुभम बरोबर काढतोय.
याला हे पकडले बघ, हे बघ.
मोड ना तो.
मोड मरशील बोट घालून आत.
ह्याला काऊस भेटला एवढा शंभू. हा बघ.
एवढा नाही, मारेबाज नाही.
पण हाय चांगला आहे.
का गुरपट लागत.
गाण्या
असे बघ ते खेकड्याची.
मामाचा काष्टा कसला भरलाय बघ माश्यान.
हे मामाचं दाखवते.
बस करू.
हा बघ मामा, आणि मामा पण कांदा घेऊन आलाय.
भरती आहे जरा.
मामा पण आमचा कांदा भरून आणलाय
पाय राहत नाही ना, पाय फाटतो.
मस्तपैकी कांदा. मामा भरलं का?
मामा भरले, मामा पाय ना राहतो.
साई कांदा घे, गोळा करते.
तो येईल, माझा पाय दाखव जरा रे. ठीक आहे, झालं.
वर आणतोस ना खेकडा.
तुम्हाला आणि कुठे भेटलं?
आणि दाखव सगळे मोडतोय बघा.
सगळे डेंगे मोड.
आणि त्यांचे डेंगे बघा एक.
ताऊस काढ, तू एक ताऊस काढ मी
गण्या तो मासा काढ. हे बघ.
हा बघा
ते सगळ्या जातीचा मासा मिळाला. आज खाडीला आल्या का मासा मिळाला.
ताव सई
तू पासडी तीवर मजा आली असती.
भेटले दोन.
बारक्या जाळ्यावर एवढे 3-4 पकडले.
हे
हे बघ,
दाखव
आणि हे झोळणं बघा आमचं भरलेलं आहे.
हे झोळण्यात बघ.
ही ताऊस आज झाली माशांची हाऊस.
गण्या थांब, मला गुंडाळून घेतला.
मासे नव्हे, एका फेरीतले एवढे मासे आहेत प्लस हा खेकडा.
अजून एक फेरी आहे आमची.
पण आहेत दोन.
मासे वेगवेगळे आहे.
अजून एक खेकडा.
मावेने मला वाटते बातमी लय करतो.
आम्ही दुसऱ्या ठिकाणी आलोय. हे बघा ह्या बोटी, हे बघा आम्ही आधी तिकडे होतो. व्ह्यू बघा. आता मामा चाललेला आहे इथे. इथं असं टाकणार, असं इकडून इकडून.
सुनीलला बघतो फोन लावून.
कालवा बघ केवढी आहे ती.
तयार राहा. नाही घराजवळ ना. अरे तो आपल्याकडं कंटाळण्या यायचा. हो हो 7ला.
हे एवढं सांगायचंच नाही ना, बाजारात आहे म्हणून.
आलोय हे ह्याला.
बाजार नाही, 5 मिनिटात फोर व्हीलर आणलेलं.
आता कांदा टाकतोय.
आज मग दुपारनंतर गेलो, सकाळी गेलो कामाला, तो आलो जेवलो आणि पटकन आंघोळ करून आलो. हा निघतोय का? निघालो आता 5 चहा पितो ना. होय होय. नाही नाही.
नाही नाही नाही, कुठे आले सकाळी आज आहे झोंडे.
माशाची पार्टी नाही आहे, हा माशाचा पाऊस आहे.
पण आज काय करायचं, खाणार तर दोनच पोरं.
मासेच मासे, गोंता भरून पाऊस आहे.
पण नाही अशाच नाही.
असा विषय नसतो रे, एवढ्या लांब आलं म्हटल्यानंतर ना मासा कसा
जरा बरा वाटा पाहिजे. हा.
शंभू घेऊन येईल. तुम्ही कांदा भिजलेला
जाळा जाळा फिटिंग बांधून
ही इथं काळे धोंडे कोणी आणून टाकलेले?
खरप लागतात ते
पूर्व बांधा बंधारा या
पिचिंग हो.
आतमध्ये गेला ना की सर्व आपल्या तुरी हलते.
पाणी परत आपटून जायला पाहिजे ना.
त्यावेळी दोन दोन पण जातो.
अशा तऱ्हेने आम्ही आलेलो.
हा बघा इथे एक मासा आहे.
पण ते बघ
तू म्हण ना, तू कांडाळा बाहेर काढ मग दाखवतो.
तू मुंबईत गेला म्हणून बरं आला, शुभम तरी जगला. शुभमला ठार करणार होता.
हं, कांडाळा बाहेर येईल बघ,
आमचे 122 मासे त्याला
खेकडा आहे का बघा ते.
कांडाळा बाहेर येईल तो बघा आता.
काही कंटाळा घेऊन ये.
काही फक्त कांडाळा खांद्यास मार आणि वरण. मामा सावकाश होते. अरे बाबा, हे मासे नव्हे, माशांचा पाऊस.
अरे वा,
हा शेतका आहेस रे.
शेतका काय.
दिन्याची आईस खुश होय.
इकडे फिरव साई, इकडे फिरव.
एकच आहे.
हे बघ, I I I I, तो इकडे पण आहे.
ना हे काय ते एक खेकडा आहे का?
इथं तुमचा ईशान येता राधापुरात खेळू.
आम्ही आता चाललोय घरी गोंता भरू.
ईशान
माशांनी गोंता भरलेला आहे. त्यांना किती आहेत किलो? किती किलो असतील?
10 किलो.
10 10 किलो. बघूया घरी जाऊन उघडू. चाललोय घरी जाऊन किती मासे भेटले दाखवतो.
हा.
साई आहे आणि तिकडे मांडीवर मांडी घालून बसलेला गणेश आहे.
आता आम्ही घरी चाललोय. मांडे आलो गणेश.
हात काढ साई. मांडीवर मांडी घालून बसलेला गणेश आहे. आणि हा रमेश.
हा पेट्रोल पंप
रमेशला आमच्या चाय प्यायची आहे. ती चाय कधी भेटेल तर रमेशला माहिती.
डोंगरात हवे ना?
डोंगरात मुश्किल आहे. डोंगर अरे डोंगर म्हणजे खेडपा आहे मेला.
लग्नाला आला आणि नवरीचा फोटो काढायचा राहूनच गेला.
याला थांबलो होतो. सनसेट बघा.
पटकन ना
काय आता डोंगरात
तूच बघ आता मामाला.
नाही रे, मामाला फोन घरी जा.
हे तूच बघ आता मामाला.
हे कशाला, हे नको.
तुला राग येईल सन्मित बाय, तुला राग यायला पाहिजे सन्मित.
थांब,
कांद्याची पानं कशाला मग आता टोपात आणतोय तो.
ते दाखवत रे तुला दाखवत.
आता निघेल खजाना.
म्हणजे बघ
काय करतो अशी नको तू, काय झालं असं झालं तेव्हा पटकन काय झालं?
तुला राग यायला पाहिजे सन्मित खरं.
काय मग
नाजूक तो.
थांब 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 थांब.
हे थांब थांब, पानं टाकतोय तो. त्याची हाऊस आहे ना पानाची, टाकू दे.
हाऊस नाही,
का ते असा असा का पण
काय माहिती ते इच्छा झाली बस सकाळपासून.
जायचं इथून जायपासून ते एकच चालू आहे.
पाऊस
वगैरे आहेत ना ते बाकीचे.
पाऊस बाहेर काढे.
गुंजा आहेत मेला.